नमस्कार, Samrudhmaharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे. शिंदे गटांचे नांदेड जिल्हा अध्यक्ष मंगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळं वाटून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित उपजिल्हा प्रमुख महिला सविता चप्पलवार, तालुका प्रमुख आंबे संगे, बिलोली तालुका प्रमुख अर्चना शिंदे, तालुका प्रमुख प्रियंका राठोड, महेंद्र गायकवाड, श्रीकांत गाडगे, लक्ष्मी गायकवाड व अनेक कार्यकर्ते उपस्थित राहून जिल्हा अध्यक्ष मंगेश कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. धन्यवाद.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये।